नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मागाशीच मी अपडेट दिली होती की नवमिंद केसरी bakasur पाटरवाडी मैदानात जाणार आहे, कारण मित्रांनो ते मैदान पण जवळ होतं. परंतु मित्रांनो आत्ता नियोजन मित्रांनो बदललं आहे. नवमिंद केसरी bakasur आज मित्रांनो दोन मैदान आहेत आदतची, एक अंगापूरचा एक पठारवाडीचा. तर मौजे अंगापूर मैदानात नवमिंद केसरी bakasur दाखल झाला आहे. आणि मित्रांनो तुमची क्षमा मागतो, कारण आपले सबस्क्रायबर आपल्याकडून खऱ्या अपडेटची अपेक्षा करतात, परंतु मित्रांनो ही अपडेट चुकली. यापुढे मित्रांनो अपडेट चुकणार नाही. तसेच मित्रांनो आज नवमिंद केसरी bakasur च्या पायऱ्याची चर्चा पिस्टन बावीस अकरा धावणीतील sonya बावीस अकरा सोबत होती, परंतु मित्रांनो sonya बावीस अकरा पठारवाडी मैदानात गेला आहे. नवमिंद केसरी bakasur अंगापूर मैदानात आला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो आज हा पायरा होणं शक्य नाही. तर मित्रांनो कोणता तरी नवीनच पायरा आहे आज नवमिंद केसरी bakasur चा. तर मित्रांनो व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो आज नवमिंद केसरी bakasur ची चिठ्ठी गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक आठवर आली आहे. तर मित्रांनो पी थ्री लाईव्हवर तुम्ही लाईव्ह प्रक्षेपण बघू शकता अंगापूर मैदानाचं. आणि मित्रांनो तुम्हाला पठारवाडी मैदान बघा बघायचं असेल तर एस टी सी लाईव्हवरती बघू शकता. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.